नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी येथील शांतिदूत सेवाभावी संस्था राबवत असलेला उपक्रम हा स्तुत्य असून त्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्त्यांनी गोरगरिबांसाठी अशा पद्धतीनं एकत्र येऊन सामाजिक बांधिलकीच्या नात्यातून समाजात एकोपा राहावा यासाठी पुढं आलं पाहिजे, असं आवाहन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेसी यांनी केलं आहे. परभणी शहरातील शांतिदूत सेवाभावी संस्थेच्या वतीने दोनशे गरजूंना गरम ब्लँकेटचे वाटप करण्यात आलं. यावेळी पोलीस अधीक्षक परदेसी बोलत होते. कार्यक्रमास आमदार डॉक्टर राहुल पाटील, संस्थेचे अध्यक्ष सुभाषचंद्र सारडा, प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी, प्राचार्य बाळासाहेब जाधव, डॉक्टर दिनेश भुतडा, प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, डॉक्टर रितेश अग्रवाल, वर्षा ठाकूर आदींची उपस्थिती होती. मागील एकवीस वर्षापासून संस्थेच्या वतीने सदरील कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.